हाय सगळ्यांना, भावना बहिणा, काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं तुमच्या संगीत आहे. चला इकडं आवरा आवरी. अं, आपली एक ताई येणार आहे आपल्या घरी आज. अं, ताईचं नाव शुभांगी ताई बरं का. <laughs> तर शुभांगी ताईची ना आमची अशी ओळख झाली की अं, ताईनं ऑर्डर दिली ती मसाल्याची, एक किलो मसाल्याची. हा, त्याचं नाव पण नव्हतं त्याच्यावर, अं, नाव होतं राहुल. तर मग अं, <laughs> मी व्हॉट्सअपवर मेसेज टाकला, त्यांनी पत्ता पाठवला आणि मी अं, मसाला पाठवला, पोस्टाने पाठवला मसाला. म्हणजे पहिला आपण मसाला पोस्टानेच पाठवत होतो ना, तर पोस्टाने पाठवलं. पण झाला असं की पंधरा दिवस ताईकडं मसालाच नाही गेला. पण ती अं, बिचारी खरंच चांगली की ती मला कत्ताई पण नाही बोलली, म्हणजे अं, एक शब्दाने सुद्धा नाही बोलले की बाबा ताई आमचा मसाला नाही आला, तुम्हाला मी पैसे दिलेत का काय, असं तसं नाही, काहीच नाही बोलल्या. आणि मला माहीत नव्हतं ती एक लेडीज आहे म्हणून, कारण की त्याच्या याच्यावर नाव होतं राहुल. तर मी राहुल दादा राहुल दादा अशी म्हणायला म्हणे, म्हणजे मी मेसेज टाकायचे, ते तिकडून मला कमेंट हे टाकायचे व्हॉट्सअपवर की ताई अं, मसाला नाही आला. तुम्ही म्हणायचे राहुल दादा थांबा मी आता जाऊन बघते, ह्या ह्या दिवशी जाऊन. मग मी मेसेज टाकायचे, हो राहुल दादा इथपर्यंत आलं तुमच्यावालं पार्सल. मग एक दिवस त्या ताईनं मेसेज टाकला, ताई मी दादा नाही मी ताई आहे, मी राहुलची बायको आहे. म्हणलं हो, ओ my God. मग तेव्हापासून त्याचे नाव म्हणजे असं पडलं की राहुलची बायको. शुभांगी नाव तर मला माहीत पण नव्हतं त्यांचं शुभांगी नाव आहे. मी ह्याच याने हे करायची की राहुलची बायको. तर चला ते येणार आज आणि त्यांच्यासाठी आज आपण शेवाळ्या पॅकिंग केलं तर, कारण की त्यांची त्यांनी आपल्याला दोन हजार रुपये म्हणजे पहिलं दिले त्यांनी. हा, त्यांनी मसाला घेतला, त्यांना मसाला खूप आवडला, आपल्याला लय मसाला आवडला. त्या मला संगीता एक नंबर मसाला आहे. मग त्यांनी आता मागितल्या होत्या शेवाळ्या पाच किलो, पाच किलो शेवाळ्या नाही तर, कारण की त्याच्यामध्ये मला आपल्या सोनूच्या द्यायच्या तर अर्धा किलो, दुसऱ्या ताईच्या द्यायच्यात एक किलो, मला ठेवायच्यात एक किलो. तर मग अशा गोष्टीमुळं काय केलंय माहिती आहे का, माय काय डचकले माय दाजी, हे दाजी राहून राहून मला डचकी देत, भूताचे हे पाठवते ते बघा कसे झोपलेत बघा. दाजी आहे का ना? खाली झोपले तर. तर मग अं, आता येणार ताई त्यांची पॅकिंग याची हे करून ठेवली शेवाळ्याची पॅकिंग, चार किलो शेवाळ्या ताईनं दोन हजार रुपये आधीच ठेवले तर देऊन. तर मी तुम्हाला आता हे सांगायला लागले, काय माहित आहे की आपला लोणचं झालंय तयार. तर बघू शकताय आपला लोणचं भावना बहीण आहे बघा. ज्याला ज्याला ऑर्डर करायची त्यांना नक्कीच करू शकताय ऑर्डर. आणि आपल्या आपल्या याच्यामध्ये लोणचामध्ये आणि दुसऱ्याच्या लोणचामध्ये फरक पहा. एक सांगते अजून पण हा, की आपला लोणचं ह्यो नाही आहे, लाल तिखटाचं नाही आहे, खारा लोणचं ह्यो. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ह्यो खार आपल्या इकडं गावाकडं याला खार म्हणते तर, आणि असंच आपल्या गावाकडे हे खार केला जातो. तर ही लय जुनी पद्धत आहे एक तुम्हाला सांगते. हे खार महिमा म्हणजे माझ्या आजीनं माईला शिकवलेलं आहे माया, आणि जेव्हा महिमाय टाकायची ना तेव्हा मग आम्ही बघायचो. तर हा खार असा बघून बघून मी शिकलेले. तर आमच्या पूर्ण म्हणजे गावामध्ये हाच असाच खार का केला जातोय आमच्या गावाकडं. हा कोणी काही टाकतंय प्रमाणामध्ये, कोणी तीळ टाकतंय, कोणी जिरं टाकतंय, ज्याच्या प्रमाणात तसं टाकतंय. मला एवढं सांगायचं भावनो बहिणो की आपला लोणचं तुम्ही बघा, असा असा लोणचं भेटन का तुम्हाला, एवढा मसालेदार भेटन का? तुम्ही बघा कोणाचा पण लोणचं दुसऱ्याचा, त्यांचा लोणचं का म्हणजे मी असं नाही म्हणत बरं का दुसऱ्या कोण घेऊ नका म्हणून, तसं नाही हा, पण सांगायला लागले असं नाही बरं का भावनो बहिणो, पण सांगायला की आपल्या मसाल्यामध्ये आपल्या लोणचामध्ये मसाला बघा किती आहे, बघू शकता तुम्ही. एवढा मसाला देईन का तुम्हाला कोणी, देईन का? फक्त आपलं तिथे जसं ते काय मीठ मोहरी आणि हळद आणि भुरकी टाकते जास्त, हो की नाही? तर अशी गोष्ट आहे. पण आपल्या याच्यामध्ये जास्त तुम्हाला मसाला नाही, मेन स्पेशल म्हणजे आपला कारा कार स्पेशल खार आहे हो, त्याच्यामध्ये कार आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण नक्कीच ऑर्डर करू शकताय. मी नंबर देते, घ्या नंबर, आणि याच्यावर पण नंबर राहील माझ्यावाला. नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस, एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. कॉलिंग बंद आहे आता पण सांगते, कारण तुम्हाला माहिती आहे कॉलिंग कम बंद केलेली, काही लोक आहे ना खूप परेशान करते फोन लावलो मग, त्याच्यामुळं आहे ना कॉलिंग बंद आहे. लोणचं नक्कीच घ्या. आता सध्या लोणचं टाकायला आता दोन दिवस मुरायला लागतील, याच्यात तेल बाकी अजून, हा तेल नाही टाकलं, दोन दिवस मुरायला लागन, तरी पण ऑर्डर नक्कीच टाकून ठेवा. चला मी फोन आलाय वाटते त्या ताईचा, बघते हा. फोन पण लागा नाही, फोन पण नाही उचलत, कसं वाटतंय, चांगलं नाही वाटतंय. एखादा समजा कोणी यायला आणि मग आपल्याला असं वाटतंय ना की बाबा मी बार बार फोन लावायला लागले, कसं वाटायला नाही पाहिजे ना की बाबा आम्ही हिच्या घरी आलो तर एवढं हिला मान आलाय, तर त्याच्यामुळं म्हणलं चला, तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा. तर भावांनो बहिणो अजून म्हणजे आल्या तर आंबडमध्ये आल्या, त्या देवीचं दर्शन घ्यायला गेल्यात बरं का, देवीचं दर्शन करायला गेल्यात. म्हणलं या दर्शन बिर्शन करून मी याला जाऊन आले जालन्याला, दवाखान्यात गेले होते, डॉक्टर नव्हता तिथं, मग आले वापस. त्या गोळ्याने मग तोंड सुजलं ना भावांनो बहिणो, गोळ्याने तोंड सुजलं, त्या गोळ्या खाल्ल्या होत्या डॉक्टरांनी त्या दिवशी दिल्या, नुसती झोप यायली त्या गोळ्याने, एवढी झोप यायली तर बेभान झोप यायलेली आणि तोंड सुजलं. मग त्याच्यामुळं सकाळी गेले होते, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही पडला सकाळी. मग आले मी तर गडबडी गडबडी म्हणलं चला ताई येते ना, अं, तर चला तुम्हाला दाखवते. आणि हो, हे कसं सांगायचं आहे की आपल्यासारखा लोणचं हा तुम्हाला कुठं म्हणजे कुठंच भेटणार नाही भावना बहिणी, एक सांगते, कारण की आपला लोणचा खारा लोणचं आहे. आपल्याला लोणचा आपल्या खारा, आमच्या इकडे खार म्हणतात, ह्या लोणचाला खार म्हणतात. तर अं, दाजी तुम्हाला सांगते ना थोडंफार काही. दाजी धरा बरं, मग हात लई गळून आलाय.
हे काय माहिती आहे का, जुन्या पद्धतीचे खार राहतो. आता हिच्या आईला हिच्या आजीने शिकलेलं आहे बरं का. आणि ते नाही काय तर एकशे पाच का एकशे दहा वर्षे म्हातारी होती, पण इतका लोणचं भारी बरं का. आता आतापर्यंत असा लोणचं कुठे भेटलेलं बी नाही. आणि कोणाला ही रेसिपी आहे ही कोणाला माहीत पण नाही. इतकी भारी रेसिपी, खूप चांगली.
हम्म, खूप चांगली, खूप चांगली आहे दाजीची मजा. खूप चांगली आहे दाजी म्हणताय बघा. दाजी घ्या म्हणा ना सगळ्याला, भावाला बहिणीला नक्कीच ऑर्डर करा म्हणा, एक एक करून बघा म्हणा ऑर्डर.
आणि सारींनी ऑर्डर करा आणि एकदम चांगलं. इथं जर आले ना तर वांगी फ्रीज पहा इथं.
मारून टाकतंय दाजी मला, खरंच मारून टाकते. हा वांगे दाजी ताईला. तर वाहन बहीण अशी गोष्ट झाली, तुम्हाला काय सांगू की अं, तुम्ही नक्कीच म्हणजे एक बार ऑर्डर करून बघा आपला खार कसा आहे कसा नाही. तर एकदम गावरान पद्धतीचा आणि असं लोणचं तुम्हाला खरंच नाही भेटणार, खरं सांगते तुम्हाला, कुठंच नाही भेटणार. तर चला मग, लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.